जेजुरीमध्ये आपल्याकडे रूम उपलब्ध आहेत, रूम हॉल आहेत. तुम्हाला कधी जरी रूम लागत असतील जेजुरीमध्ये आल्यानंतर आपल्याला अवश्य कॉल करा, तुम्हाला रूम मिळून जातील. चांगल्या रूम आहेत आपल्याकडे, व्यवस्थित रूम आहेत. माझा नंबर 7020750526 हे नंबर आहे माझा. हॉल दाखवू का तुम्हाला? आपलं हे हॉल आहे. हे हॉल, इथं गाद्या मिळतील. टॉयलेट बाथरूम आहे आतमध्ये. हे टॉयलेट बाथरूम, कॉट सिस्टीमसुद्धा आहे आपल्याकडं. चांगल्या पद्धतीची कॉट सिस्टीम आहे. गाडी लावा पार्किंग आहे. कोणाला जर रूम उपलब्ध नसेल जेजुरीत आल्यानंतर तर अवश्य आपल्याला संपर्क साधा. चांगल्या दरामध्ये, योग्य दरामध्ये रूम देईल, व्यवस्थित रूम देईल. हा रूम आहे बघा, बेडचा रूम आहे. 3 गाद्या, एक कॉट, 7 माणसं झोपू शकतात. गरम पाणी गिझर आहे आतमध्ये. माझं नाव मुक्तेश्वर ज्ञानोबा चव्हाण पाटील. आमच्या <clears throat> भक्तनिवासचं नाव शिव पार्वती कुंज, दीडबाई आळी, दक्षिण मारुतीच्या पाठीमागं. हे माझं चव्हाण पाटील फेसबुकला तुम्ही बघू शकता. फेसबुक पेज लाईक करू शकता, शेअर करू शकता. पुढच्या व्यक्तीला, जेजुरीला येणाऱ्या व्यक्तीला तुम्ही सांगू शकता. 7020750526 हा नंबर आहे माझा. माझ्याकडे ड्रायव्हर ग्रुपसुद्धा आहे. ड्रायव्हर ग्रुपमध्ये 300 ड्रायव्हर <clears throat> चालक मालक ॲड आहेत. हे कॉट आहे, कॉटचे रूम आहेत ह्या. राम राम. चव्हाण पाटील 96 कोळी मराठा वधूवर सूचक केंद्र हा सुद्धा माझ्याकडे एक ग्रुप आहे लग्न जुळवायचा. त्याच्यातसुद्धा तुम्हाला मुलाचे मुलीचे स्थळ बघायचे असतील तर मिळतील. गुगलला तुम्ही सर्च करू शकता.